रावेर तालुक्यातील पाल येथील हरीण पैदास केंद्रातील हरिणाची योग्य देखरेख केली जात नसल्याने मागील आठवडाभरात येथील हरीण पैदास केंद्रातील वेळेवर पुरेसा चारा पाणी न मिळाल्याने चौदा सांबर हरिण मरण पावल्याची माहिती समोर आली आहे. आणखी काही हरिणाची प्रकृती चिंताजनक आहे. या हरिण पैदास केंद्रातील हरिण मरत असल्याची माहिती वन विभागातर्फे लपविण्यात येत असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे याबाबत वन्यजीव वन विभागातून माहिती देण्यास टाळाटाळ होत असून हरिण पैदास केंद्रातील सांबर जातीच्या हरिणकडे वन्यजीव वन विभाग दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. हे हरिण पैदास केंद्र हरिणांची पैदास करून हरिणांची संख्या वाढवण्याच्या उद्देशाने स्थापन करण्यात आले होते. मात्र या ठिकाणी उलटे चित्र दिसत असून हरिणांची संख्या वाढण्याऐवजी संख्या घटत आहे. अशात मागील आठवड्यात जवळपास चौदा हरिण मरण पावले आहेत. त्यामुळे वन विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पाल पर्यटन केंद्र हे देशभरातील पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र आहे. त्या दृष्टीने हजारो पर्यटक पाल येथे भेट देतात. या दरम्यान हरिण पैदास केंद्राला सुद्धा भेट देतात. मात्र वन्यजीव वन विभागाच्या दुर्लक्षित कारभाराने या केंद्रातील हरिण नामशेष होताना दिसत आहेत.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.